नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
खड्डा चुकवण्याच्या नादात झालेल्या अपघातात ट्रॅक्टरखाली सापडून अपंग दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू. बोरगाव बोरगाववाडी मार्गावर अपघात, एक जखमी. सदर पोलीस स्टेशनमध्ये घटनेची नोंद. बोरगाव बोरगाववाडी मार्गावर रस्त्यावरील खड्डा चुकवण्याच्या नादात झालेल्या अपघातात ट्रॅक्टरखाली सापडून बोरगावचा अपंग दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना गुरुवारी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास घडली. भूपाल लग्न लगमन्ना अमन्नावर वय एकाहत्तर असा अपघात अपघातात मृत्यू झालेल्या दुचाकीस्वाराचं नाव आहे. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की कारदगा येथील एका खाजगी दवाखान्यात उपचार घेऊन बोरगाव येथील भूपाल अमन्नावर हे आपल्या दुचाकी क्रमांक के ए तेवीस ई एस अठ्ठ्याहत्तर सत्त्याण्णववरून औषध घेऊन गावी परत येत असताना बोरगाववाडी क्रॉसनजीक बोरगाव मार्गे शिरूर येथील दत्त साखर कारखान्याकडे ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर एम एच तेवीस बी ब्याण्णव त्र्याहत्तर क्रमांकाच्या ट्रॉलीच्या मागील चाकाखाली सापडून अच अपंग व्यक्ती भूपाल हा जागीच ठार झाला. तर दुचाकीवर मागील बाजूस बसलेला मकबूल हुसेन गवंडी वय सहासष्ट हा इसम जखमी झाला असून त्यास चिकोडी येथील सरकारी दवाखान्यात उपचार सुरू आहे. घटनास्थळी चिकोडी C P I Vishwanath Chougule यांच्यासह सदलगा पोलीस उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार यांनी पंचनामा करून शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिलाय. मृत अमरनावर यांच्या पश्चात पत्नी व तीन विवाहित मुली असा मोठा परिवार आहे. मयत भूपाल अमरनावर अपंग असून ते तीन चाकी वाहनावरून आपला रोजचा प्रवास करत होते. खाजगी दवाखान्यातून गावी परत असताना झालेल्या अपघातामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाल्यानं बोरगावसह परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. सदर घटनेची नोंद सदलगा पोलीस स्टेशनमध्ये झाली असून अधिक तपास सदलगा पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार करीत आहेत.